ही अशी बिळ तुम्हाला पाहायला मिळतात का?
मॅडम नेली.
हा, याच्यात जर मुंगी पडली तर एक चोर येतो, आम्ही त्याला चोर म्हणतो.
नेली. नेली मॅडम.
बघा इथं ना ह्या स्टँड मध्ये खूप अशी होल आहेत, तिथं आम्ही आता चोर पकडणार आहे. बघूया आता तुम्हाला दाखवतो, थांबा जरा. आणि चल बघा, हे बघा मुंगीला कसा ओढतोय चोर, बघा दिसेल तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, तो चोर आलेला आहे मुंगीला न्यायला. मुंगी जर चुकून त्या होलामध्ये पडली तर मुंगीला तो घेऊन जातो.
गेली.
आता दुसरी एक मुंगी दिसतेय बघा, एक तर नेलेली आहे.
एक नेली.
आणि आमचा हा तन्मय, माझा विद्यार्थी, हा बघा. हा हा तन्मय बघतोय. तन्मय लक्ष दे याच्यावर, निरीक्षण कर जरा.
नेली एक, दुसरी वर चालली. नेली, आता दुसरीला न्यायला. हो का?
आता दुसरीला पण तो पकडल बघा तन्मय जरा.